रिअली मित्रांनो, तुम्ही सुद्धा जर CSC IDच्या माध्यमातून एखाद्या शेतकऱ्याचं 1 ते 2 दिवसामध्ये मागील काही दिवसामध्ये नोंदणी केली असेल तर यामध्ये एक नवीन बाब समोर आलेली आहे. तर या ठिकाणी जे काही फार्मर ID आहे, आपण जेव्हा फार्मर ID registration केल्याच्या नंतर जेव्हा त्याचा आपण स्टेटस चेक करायला जातो तर त्या शेतकऱ्याचा जे काही सेंट्रल ID आहे तो जनरेट झालेला दिसत आहे, परंतु स्टेटसमध्ये जे आहे ते इथे पेंडिंग दाखवत आहे. अशा पद्धतीचा जे काही प्रॉब्लेम आहे तो इथे पाहायला मिळत आहे. तर हा प्रॉब्लेम नेमकं कशामुळे आहे याबद्दलची माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धीरज अंकुशकर आणि तुम्ही पाहतात Samarth online YouTube channel. Really मित्रांनो, मागच्या काही दिवसापासून फार्मर रजिस्ट्रेशन करताना एक अशा पद्धतीचा जे काही बाब आहे समोर आलेली आहे. बऱ्याच शेतकऱ्याचं आपण रजिस्ट्रेशन केलेलं आहे. रजिस्ट्रेशन केल्याच्यानंतर जर त्या संबंधित शेतकऱ्याचं जे काही स्टेटस पाहायला जर गेलं तर त्याचं 2-3 दिवसानंतर इथे सेंट्रल ID त्यांना मिळालेला आहे, परंतु जे काही स्टेटस आहे ते स्टेटस पेंडिंग दाखवते. तर बऱ्याच मित्राच्या माध्यमातून ही जे काही विचारण्यात आलेला आहे प्रश्न की अशा पद्धतीचं हे का होत आहे. मित्रांनो, हा प्रॉब्लेम नेमकं कशामुळे येत आहे याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तर मित्रांनो, मागच्या काही दिवसामध्ये एका शेतकऱ्याचं रजिस्ट्रेशन केलेलं आहे. तर त्या शेतकऱ्याचं स्टेटस जेव्हा चेक केलं, या ठिकाणी स्क्रीनवर पाहू शकता, तर या शेतकऱ्याचं हे जे काही रजिस्ट्रेशन आहे ते CSC IDच्या माध्यमातून करण्यात आलं होतं आणि त्याचं जे काही सेंट्रल ID आहे त्याला मिळालेलं आहे, परंतु स्टेटसमध्ये जे आहे पेंडिंग दाखवत आहे. एक अशा पद्धतीचा आहे. तर आता याचे दोन कारणं असू शकतात. तर हे जे काही शेतकरी आहे हा शेतकरी सामायिक होता. या सामायिक शेतीवरती त्यांनी जे काही फार्मर रजिस्ट्रेशन आहे ते केलं होतं. तर याच्या आधीसुद्धा याच जमिनीवरती एका शेतकऱ्याने रजिस्ट्रेशन केलं होतं. त्याचं जे आहे तिथे स्टेटस जे आहे तिथे अप्रूव्ह दाखवते आणि सेंट्रल ID सुद्धा मिळालेला आहे. परंतु जेव्हा त्याच जमिनीवरती दुसऱ्या शेतकऱ्याने काढलं तर त्याचं सेंट्रल ID त्याला मिळाला वेगळा, परंतु त्याचं जे काही स्टेटस आहे ते पेंडिंग दाखवत आहे. या पद्धतीने मित्रांनो, जे सामायिक शेतकरी असतील आणि ज्यांनी नोंदणी केलेली आहे त्याच जमिनीवरती जर आधी एखाद्या शेतकऱ्याने सेंट्रल ID काढला असेल तर अशा सामायिक खातेदाराच्या केसमध्ये अशा पद्धतीचा प्रॉब्लेम येऊ शकतो. सेंट्रल ID मित्रांनो इथे जे काही जनरेट झालेला दाखवतो, परंतु स्टेटस पेंडिंग दाखवते. तर हे कशामुळे आहे? तर जे सामायिक शेतकरी आहे अशा केसमध्ये हे असं प्रॉब्लेम पाहायला मिळत आहे सध्या तरी. आणि दुसरा म्हणजे दुसरा असा प्रॉब्लेम असू शकतो, एक तर टेक्निकल प्रॉब्लेम असेल, पोर्टलवरती काही काम सुरू असेल त्याच्यामुळे सुद्धा हे जे काही स्टेटस आहे ते पेंडिंग दाखवत असेल. अशा पद्धतीने मित्रांनो माझ्या माहितीप्रमाणे हे दोन प्रॉब्लेम असू शकतात. सामायिक शेती आहे मित्रांनो आणि त्या सामायिक शेतीवरती एखाद्या खातेदाराने अगोदर फार्मर रजिस्ट्रेशनसाठी रजिस्ट्रेशन केलेलं आहे, त्याचा सेंट्रल ID मिळालेला आहे, त्याचा स्टेटससुद्धा अप्रूव्ह झालेला आहे आणि त्याच जमिनीवरती जर दुसऱ्या एखाद्या खातेदाराने जर फार्मर रजिस्ट्रेशन केलं असेल तर अशा खातेदारासोबत काय होत आहे की त्याचं जे काही स्टेटस आहे ते पेंडिंग दाखवत आहे आणि सेंट्रल ID त्याला मिळालेला आहे. हे अशा पद्धतीचे हे काही केसेस आहे ते होत आहे. अशा केसेसमध्ये हे पेंडिंग दाखवते स्टेटस आणि सेंट्रल ID मिळालेला आहे. दुसरा पद्धतीचं असं कारण असू शकते की याच्यावरती पोर्टलवरती काही टेक्निकल प्रॉब्लेम असेल त्यामुळे सुद्धा स्टेटस पेंडिंग दाखवते आणि सेंट्रल ID परंतु सेंट्रल ID generate झालेला आहे. अशा पद्धती मित्रांनो माझ्या माहितीप्रमाणे हे दोन प्रॉब्लेम असू शकतात. बाकी तुम्हाला काय वाटते तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून अवश्य कळवा. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते हे पेंडिंग का दाखवत आहे, तुम्हाला याबद्दल काय वाटते, काय कारण असू शकते ते सुद्धा तुमच्या कमेंटच्या माध्यमातून तुम्ही सांगू शकता. अशा पद्धतीने मित्रांनो महत्त्वाची अशी माहिती होती CSC IDच्या माध्यमातून जे आहे ते अशा पद्धतीची काही बाब आहे नवीन समोर आलेली आहे.